नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, Manoj Jarange Patil यांचा आरक्षणाचा लढा आणि या आरक्षण लढ्याचं जे लोण आहे ते संपूर्ण महाराष्ट्रात बघायला मिळालं आणि त्याचे परिणाम हे लोकसभा निवडणुकीवरती मोठ्या प्रमाणात बघायला मिळाले. सगळ्यात जास्त परिणाम बघायला मिळाला तो मराठवाड्यामध्ये. आठ पैकी आठही जागा या आरक्षण लढ्याचा परिणाम आहे असं आता सांगितलं जाऊ लागलेलं आहे. त्यात सर्वाधिक परिणाम जाणवला असणारी जागा ही बीडची राहिली. असंख्य जातीय समीकरणांना उधाण या ठिकाणी आलेलं होतं. वेगवेगळं जातीय ध्रुवीकरण बघायला मिळालं, हल्ले झाले, खूप साऱ्या तोडफोडी झाल्या, प्रचंड वेळा काही ठिकाणी गोळीबार झाले, काही ठिकाणी लाठ्याकाठ्या चालल्या. जातीय समीकरणांनी प्रचंड मोठा प्रभावित झालेला मतदारसंघ म्हणजे बीड राहिला. त्याचबरोबर जालना, परभणी, धाराशिव, हिंगोली, नांदेड, बुलढाणा अशी मिळून महाराष्ट्रातली माढा, बारामती, इकडे भिवंडी, एकूणच काय तर शरदचंद्र पवार गटाने आणि उद्धव ठाकरे गटाने ज्या जागा जिंकल्या त्या बहुतांश जागांवरती मराठा आरक्षण आंदोलनाचा प्रभाव हा बघायला मिळाला असं विश्लेषकांचं म्हणणं येत आहे. निश्चितच या जागांवरती ज्या पद्धतीनं परिणाम बघायला मिळाले ते परिणाम सामाजिक ध्रुवीकरणामुळेच बघायला मिळाले असं आता सांगितलं बोललं जाऊ लागलेलं आहे. मंडळी, निवडणूक आयोग तसेच या निवडणूक आयोगाची जी ऑफिशियल वेबसाईट आहे या वेबसाईटवरती निकाल आता संपूर्ण देशाचे जाहीर झालेले आहेत. त्यात महाराष्ट्राचे निकाल जाहीर झालेले आहेत आणि या महाराष्ट्रातल्या या जागा ज्या मराठा आरक्षण लढ्यामध्ये प्रभावित झालेल्या आहेत त्या जागांचा थोडक्यात आढावा आपण स्क्रीनवरती जाऊन घेऊयात. बघूयात ह्या त्या जागा आहेत.
पहिली जागा आहे बीडची. बीडमध्ये अत्यंत चुरशीच्या लढतीत बजरंग सोनवणे यांचा विजय झाला आहे. सहा लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पन्नास मतं त्यांनी घेतली आणि बीडची ही जागा शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीने जिंकलेली आहे. तर भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी पराभव झालेला आहे आणि गो पंकजा मुंडे या ठिकाणी पराभूत झाला आहे. तर पुढची जागा बघूयात. पुढची जागा आहे अहमदनगरची. अहमदनगरची जागा देखील निलेश लंके यांनी विजयी केली. अठ्ठावीस हजार नऊशे एकोणतीस मतांची लीड त्यांनी घेतलेली होती. सहा लाख चोवीस हजार सातशे सत्त्याण्णव मतं त्यांना मिळालेली होती आणि या जागेवरून देखील मोठ्या प्रमाणात घमासान बघायला मिळालं आणि ही जागा शरदचंद्र पवार काँग्रेस पार्टीचे राष्ट्रवादीचे निलेश लंके यांनी विजयी केली आणि सुजय विखे पाटील या ठिकाणी त्यांचा पराभव झाल्याचं पाहायला मिळालं. तर पुढची जागा आहे बुलढाण्याची. प्रतापराव जाधव हे या ठिकाणी निवडून आले. या ठिकाणी देखील बऱ्यापैकी प्रभाव हा मराठा आरक्षण आंदोलनाचा बघायला मिळाला न आणि त्या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर हे पराजित झाले आणि शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार विजयी झाले. यांना देखील बऱ्यापैकी मदत बुलढाण्यामधनं झाली असं सांगितलं जातं. तर अत्यंत महत्त्वाचा चुरशीचा जालना लोकसभा मतदारसंघ जो अंतरवाली सराटी या जालना जिल्ह्यातच येतं आणि या जालना जिल्ह्यातला हा मतदारसंघ कल्याण काळे यांनी तब्बल एक लाख नऊ हजार नऊशे अठ्ठावन्न मतांची लीड घेत या ठिकाणाहून विजय नोंदवलेला आहे. सहा लाख सात हजार आठशे सत्त्याण्णव मतं त्यांना मिळाली तर चार लाख पंच्याण्णव हजार नऊशे एकोणचाळीस मतं रावसाहेब दानवेंना मिळाली. मंडळी, या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर प्रचंड मोठी लाट ही मराठा आरक्षणाच्या आंदोलनाची पाहायला मिळालेली होती आणि रावसाहेब दानवे यांचं एक वाक्य या संपूर्ण प्रकारासाठी गृहीत धरलं जातं. ते एक वाक्य होतं की मनोज जरांगे यांच्या तोंडून तुतारीचा वास येतोय. हे जे वाक्य त्यांनी बोललेले होते याचा वचपा या ठिकाणी म मतदारांनी काढल्याचं सांगितलं जातं. आणि आणखी देखील अत्यंत महत्त्वाची गोष्ट, मंगेश साबळे यांनी घेतलेली एक लाख पंचावन्न हजार नऊशे तीस मतांची निर्णायक लीड या ठिकाणी या सगळ्या गोष्टींना कारणीभूत झाली. आता मंगेश साबळे हे मराठा आरक्षण आंदोलनात सहभागी झालेले आणि त्यानंतर त्यांनी गाड्या फोडून किंवा निषेध व्यक्त करून आपली लोकप्रियता मिळवलेली होती आणि या सगळ्या गोष्टींचा फायदा कल्याण काळेंना मोठ्या प्रमाणात झाला असं सांगितलं जातं. दुसरी जागा आहे छत्रपती संभाजीनगर औरंगाबादची. आता ही जागा तुम्ही म्हणाल की शिवसेना शिंदे गटाकडे आलेली आहे, परंतु संदीपान भुमरे आणि मनोज जरांगे पाटील यांचे जे काही राजनैतिक नाही म्हणता येणार, सामाजिक सलोख्याचे जे यांचे संबंध राहिलेले आहेत ते अत्यंत चांगले राहिले आहेत. मामा म्हणून मनोज जरांगे पाटील संदीपान भुमरेंना मामा म्हणून बोलत असतात, ते मामा म्हणतात संदीपान भुमरेंना. आणि आता यावेळेस मामाचं काम भाच्याने खूप चांगलं केलं आहे असं बोललं जात आहे. त्यामुळे निश्चितच मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाचा लढा आणि या आरक्षण लढ्याला जे काही यश मिळालं आहे ते या दृष्टिकोनातून मिळालं आहे. तर छत्रपती संभाजीनगर औरंगाबादची जागा ही मराठा आरक्षण आंदोलनाचा प्रभाव असलेली जागा आता सांगितली जाऊ लागलेली आहे. तर मंडळी, पुढील जागा आहे परभणीची, अत्यंत महत्त्वाची जागा. अगदी जातीय समीकरणं लक्षात घेऊनच महादेव जानकरांनी या ठिकाणाहून उमेदवारी मिळवली होती. त्यांचं म्हणणं होतं की ओबीसींची जी संख्या आहे ती प्रचंड मोठी आहे आणि या ओबीसींच्या मोठ्या संख्येमुळे आपला विजय निश्चित आहे असं त्यांनी स्वतः त्यांच्या मुलाखतींच्या दरम्यान सांगितलेलं होतं. परंतु एक लाख चौतीस हजार एकसष्ट मतांची भरघोस लीड घेत बंडू जाधव यांचा परभणीमधनं विजय झाला आणि परभणी, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड या संपूर्ण मराठवाड्याच्या भागामध्ये मराठा आरक्षणाचा प्रचंड मोठा प्रभाव हा पाहायला मिळालेला आहे आणि तसाच प्रभाव हा परभणीमध्ये देखील आहे. तर या ठिकाणी देखील आरक्षण लढ्याचा प्रभाव जाणवला आणि बंडू जाधव या ठिकाणी विजयी झाला. पुढची जागा आहे हिंगोलीची. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार नागेश आष्टीकर विजयी झाले. एक लाख आठ हजार सहाशे दोन मतांची प्रचंड लीड या ठिकाणाहून आष्टीकरांना मिळाली. चार लाख ब्याण्णव हजार पाचशे पस्तीस मतं त्यांनी घेतली. मंडळी, आता तुम्ही म्हणाल हिंगोली, नांदेड हे भाग प्रभावित आहे का? तर निश्चितच प्रचंड मोठ्या प्रमाणात मराठा आरक्षण लढ्याचे प्रभावित हे मतदारसंघ आहेत. म्हणजे तुम्हाला आठवत असेल जी प्रचंड विराट सभा अंतरवाली सराटी या ठिकाणी पार पडली होती, तशाच पद्धतीची एव्हाना त्या खालोखाल सभा ही हिंगोलीमध्ये पार पडली होती. आता अंतरवालीची जी सभा झाली त्या सभेला कोट्यावधी समाज एकत्र झाला असं सांगितलं गेलं. त्याच पद्धतीची सभा मनोज जरांगे पाटील यांची हिंगोलीमध्ये पार पडली होती. त्यामुळे आपल्याला लक्षात घेता येऊ शकतं की हिंगोलीमध्ये मराठा समाजाची किंवा मराठा आरक्षणाची किती ताकद आहे आणि त्या लढ्यामुळे या ठिकाणी नागेश आष्टीकरांचा विजय हा सोपा झालेला आहे. तर पुढील जागा आहे नांदेडची. प्रतापराव चिखलीकर हे भाजपचे उमेदवार आहेत आणि त्यांना एकोणसाठ हजार चारशे बेचाळीस मतांनी पराभूत व्हावं लागलेलं आहे. तर ही जागा देखील या आरक्षण आंदोलन लढ्याचा प्रभाव असलेली जागा आहे. पाच लाख अठ्ठावीस हजार आठशे चौऱ्याण्णव इतकी भरघोस मतं वसंतराव चव्हाण यांना मिळालेली आहे. आता नांदेड या ठिकाणाहून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार चिखलीकर हे दोन हजार एकोणावीसला निवडून आले होते, परंतु या ठिकाणी त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. वंचित बहुजन आघाडीचे भोसीकर यांनी देखील ब्याण्णव हजार पाचशे बारा मतं मिळवली. तर या संपूर्ण प्रकारामध्ये मराठा आरक्षणाचा प्रभाव हा नांदेडमध्ये देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात बघायला मिळाला आणि आपण निश्चितच या प्रभावामुळे ही जागा निवडून आली असं निश्चितच म्हणू शकतो. तर पुढची जागा आहे उस्मानाबाद, धाराशिव. धाराशिवची ही जागा आहे मंडळी. या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे उमेदवार ओमराजे निंबाळकर हे निवडून आलेले आहेत. बीड, उस्मानाबाद, हिंगोली, जालना, परभणी हे अत्यंत जास्त मोठ्या प्रमाणात आरक्षण लढ्याची धग पोहोचलेले मतदारसंघ आहेत आणि या मतदारसंघात तब्बल तीन लाख एकोणतीस हजार आठशे शेहेचाळीस मतांची लीड घेत ओमराजे निंबाळकर हे विजयी झालेले आहेत. तर ही उस्मानाबादची जागा देखील या ठिकाणी आरक्षण लढ्याचा प्रभाव असलेली जागा आहे असं म्हणायला बिलकुल हरकत नाही. पुढची जागा आहे माढ्याची. शरदचंद्र पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील या ठिकाणी विजयी झाले. तब्बल एक लाख वीस हजार आठशे सदोतीस मतांची लीड त्यांनी मिळवली आहे. दोन हजार एकोणावीसला रणजित सिंह नाईक निंबाळकर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे निवडून आले होते. यावेळेस त्यांना उमेदवारी मिळाली होती भारतीय जनता पार्टीकडून, परंतु त्यांचा पराभव झाला आणि धैर्यशील मोहिते पाटलांनी या ठिकाणाहून आपला विजय नोंदवला. तर या माढ्यामध्ये देखील मराठा आरक्षणाचा प्रभाव प्रचंड मोठ्या प्रमाणात बघायला मिळाला. माढ्यामध्ये जे ओबीसी आणि मराठा असं जातीय ध्रुवीकरण झालं, त्या जातीय ध्रुवीकरणाचा फायदा या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटलांना मिळाला असं विश्लेषकांचं म्हणणं आहे. सोलापूर इंडियन नॅशनल काँग्रेसची ही जागा आहे. खरं तर या ठिकाणी प्रणिती शिंदे यांचा सत्कार हा मनोज जरांगे पाटील यांनी नाकारलेला होता, परंतु मराठा आरक्षण लढ्यातील जी जनता आहे किंवा मा मराठा समाजातील जे बांधव आहेत त्यांनी मनोज जरांगे पाटील यांचा जो शब्द होता किंवा जी लाईन होती, ज्याला पाडायचं आहे त्याला पाडा, हा जो शब्द होता, हा शब्द या ठिकाणी समाजातील बांधवांनी उचलून धरला आणि प्रणिती शिंदे यांच्या पारड्यात झुकतं माप टाकलं आणि त्यांना विजय केलं असं म्हणता येणं निश्चितच शक्य आहे. तर पुढील जागा आहे शिर्डीची. या ठिकाणी देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार विजयी झाले. पन्नास हजार पाचशे एकोणतीस इतकी मतांचा लीड त्यांनी घेतला. तर भाऊसाहेब वाकचौरे हे या ठिकाणाहून विजयी झाले आणि या शिर्डी मतदारसंघामध्ये देखील नगर शिर्डी हे दोन आसपास असलेले भाग आहेत. या ठिकाणी देखील प्रचंड मोठा प्रभाव हा मराठा आरक्षण आंदोलनाचा बघायला मिळतो आणि त्यामुळेच ही जागा उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडे आली असं आता म्हटलं जाऊ लागलं आहे. बारामती, सुप्रिया सुळेंची जागा, या बारामती पुणे या भागात देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात आरक्षण लढ्याचं लोण आहे आणि जसा ओबीसी आणि मराठा असा वाद ज्या ज्या ठिकाणी निर्माण झाला किंवा ज्या ठिकाणी तो बघायला मिळाला, जातीय ध्रुवीकरण हे बघायला मिळालं, असा हा बारामती आणि एकंदरीत शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार या ठिकाणी विजयी झाल्याचं आपण निश्चितच म्हणू शकतो. तर पुढील जागा आहे भिवंडीची. इथेही शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार विजयी झाले. बाळामामा म्हात्रे, सुरेश गोपीनाथ म्हात्रे यांनी सहा हजार सहाशे सहासष्ट हजार एकशे एकवीस मतांचं प्रचंड लीड घेतलं आणि कपिल पाटील जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहे त्यांना पराभूत केलं. तर पुढची जागा आहे वर्ध्याची, अमर काळे शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आणि या ठिकाणी त्यांनी एक्क्याऐंशी हजार सहाशे अडुसष्ट मतांची लीड घेतली आणि पाच लाख तेहतीस हजार एकशे सहा मतदान घेतलं. वर्ध्यामध्ये देखील बऱ्यापैकी या आंदोलनाचा प्रभाव बघायला मिळाला. अमरावती अत्यंत मोठा विजय या ठिकाणी आहे, कारण भारतीय जनता पार्टीकडून लढत असलेल्या नवनीत राणा यांचा एकोणावीस हजार सातशे एकतीस मतांनी पराभव झालेला आहे आणि इकडे बळवंत वानखेडे यांनी विजय नोंदवलेला आहे. इंडियन नॅशनल काँग्रेसला ही जागा मिळालेली आहे. तर अशा या साधारणतः अकरा जागा आहेत मंडळी ज्या ठिकाणी मराठा आरक्षणाचा प्रभाव आपल्याला बघायला मिळाला. त्यात सगळ्यात महत्त्वाच्या जागा ज्या आहेत त्या जालना, बीड, उस्मानाबाद, परभणी, त्यानंतर हिंगोली, नांदेड, बुलढाणा, त्याचबरोबर बी बीड बीड सगळ्यात मोठा प्रभाव क्षेत्र आहे. अहमदनगर, शिर्डी, माढा, बारामती अशा या जागा आहेत. साधारणतः अकरा या जागा आहेत आणि या जागांवरती मराठा आरक्षणाचा प्रभाव हा मोठ्या प्रमाणात बघायला मिळाला. आणि या ठिकाणाहून Manoj Jarange Patil यांनी जरी कुणाला निवडून आणा किंवा कुणाला पाडा असं नाव घेऊन सांगितलेलं नसलं तरी ज्यांनी आरक्षणाच्या लढ्यामध्ये आपल्याला विरोध केला, आमच्या आया बहिणींवरती लाठ्या काठ्या चालवल्या, अशांना असं पाडा की पुढची दहा पिढ्या उभ्या राहण्याचं नाव नाही घेतलं पाहिजे, असं जे विधान केलेलं होतं ते विधान या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात लागू झालं. या ठिकाणी रावसाहेब दानवेंचा पराभव झाला, पंकजा मुंडेंचा पराभव झाला, नरेंद्र खेडेकरांचा पराभव झाला, त्याचबरोबर महादेव जानकरांचा पराभव झाला, बाबूराव कदम कोहळीकरांचा पराभव झाला, चिखलीकरांचा पराभव झाला. तर असे मोठे मोठे पराभव या ठिकाणी बघायला मिळाले. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.